पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीनं राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजन केलेलं आहे आणि यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय घाडगे साहेब, त्याचप्रमाणे खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख, उपसचिव एल एम पवार सर, सहसचिव जाधव साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, संस्थेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षी राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आयोजन करतो आहे. संस्थेच्या वतीने आपण हे नववं वर्ष आहे आणि हे नववं वर्ष सादर करत असताना त्याच्या पाठीमागचा एकच उद्देश की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातनं, क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना मोटिवेशन मिळण्याच्या दृष्टिकोनातनं ही राष्ट्रीय सायकल स्पर्धा आपण आयोजित केली. या राष्ट्रीय सायकल स्पर्धेत यावर्षी विशेष एक अभिमानास्पद बाब आहे ही राष्ट्रीय सायकल स्पर्धा म्हणजे याच्यामध्ये सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया यांच्याकडनं मानांकित असं एक दर्जा प्राप्त झालेला आहे या स्पर्धेला. म्हणून मा सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने ही राष्ट्रीय सायकल स्पर्धा आपण आयोजित केली पुणे टू बारामती. ही स्पर्धा जवळजवळ सहा गटामध्ये आपण घेत असतो. त्याच्यामध्ये पुणे टू बारामती राष्ट्रीय स्तरावरची असते ती एकशे बावीस किलोमीटर, त्याचप्रमाणे पुणे टू बारामती ही राज्यस्तरीय ती सुद्धा एकशे बावीस किलोमीटर आणि सासवड ते बारामती एम टी बी ही सायकलची खुली स्पर्धा पुरुषांसाठी असते. म्हणजे इंडियन मेड ज्या सायकली असतात तो प्रकार एम टी बी म्हणून ती पंच्याऐंशी किलोमीटर आपण घेतो. त्याचप्रमाणे माळेगाव ते बारामती महिलांसाठी ही आपण नॅशनल लेवलची पंधरा किलोमीटर घेतो. यावर्षी या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आपण यावेळेस जे आपले राज्य शासन किंवा केंद्र सरकारमध्ये जे एम्प्लॉईज काम करतात, मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत किंवा क्लास वनपासून क्लास फोरपर्यंत, यांच्यासाठी सुद्धा आपण सायकलची स्पर्धा घेतो. गेल्या वर्षी आपण ज्या सायकलची स्पर्धा घेतली होती याच्यामध्ये एक हेल्दी वातावरणामध्ये हे सगळे एम्प्लॉईज म्हणजे शासकीय आणि केंद्र सरकारी कर्मचारी यांनी हेल्दी एक पार्टिसिपेट केलं होतं. आणि यावर्षी त्यांची मागणी आली की सर, या स्पर्धेसाठी आमच्यामध्ये सुद्धा एक कॉम्पिटिशन्स ठेवा. त्या दृष्टिकोनातून आपण सासवड ते बारामती पंच्याऐंशी किलोमीटर ही एक स्पर्धा आयोजित केली. त्याचप्रमाणे माळेगाव ते बारामती ही महिलांसाठी सुद्धा आपण एक पंधरा किलोमीटरची स्पर्धा आयोजित केली. आणि या स्पर्धेमध्ये जवळजवळ चौदा राज्यातनं राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे पार्टिसिपेट सायकलपटू सहभागी होतात. त्याच्यामध्ये नवी दिल्ली, कर्नाटक, आंध्र प्रदेश, राजस्थान, तामिळनाडू, बिहार, गुजरात, उत्तराखंड, अंदमान निकोबार, चंदीगड, सेनादल, मध्य रेल्वे, उत्तर रेल्वे, एअरफोर्स असे अनेक संघ याच्यामध्ये पार्टिसिपेट होतात. आणि राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अनेक दिग्गज सायकलपटू या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट होतात. आणि खऱ्या अर्थाने या सायकल स्पर्धेला राज्यात नव्हे तर आंतरराष्ट्रीय सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा दर्जा प्राप्त झाला आहे. कारण यामध्ये आपण सर्व स्पर्धकांना जवळजवळ सहा लाखाची बक्षिसं देत असतो. घाटाचा राजा हा सुद्धा किताब आपण दरवर्षी देत असतो. आपणाला माहीत असेल की मी विद्यार्थी दशेमध्ये असताना मुंबई टू पुणा ही एक सायकलची रॅली दरवर्षी असायची आणि त्यावेळेस घाटाचा राजा हा सुद्धा किताब झाला होता. आम्ही लहान असताना ती स्पर्धा परफॉर्मन्स त्यांचा पाहत होतो, परंतु याच धर्तीवर पुणे टू बारामती ही सायकल स्पर्धा आपल्याला घेता येईल का या दृष्टिकोनातनं आमचे सर्व पदाधिकारी आणि आमचा सर्व स्टाफचं एक सर्वांचं म्हणणं आलं. त्या दृष्टिकोनातनं सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे पदाधिकाऱ्यांना आम्ही विनंती केली. त्यांनी आपला पुणे टू बारामती हा रूट सर्वे केला आणि त्याच्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलं की या रूटमध्ये घाट सेक्शन पण आहे, किलोमीटर पण मोर दॅन हंड्रेड किलोमीटर्स कमीत कमी लागतं, हा सुद्धा त्याच्यामध्ये घटक आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं ही तेव्हापासून आज आपण राष्ट्रीय सायकल स्पर्धा करतो. आणि ही सायकल स्पर्धा करत असताना आम्ही शनिवारवाड्यावरनं एक ऐतिहासिक वास्तू याच्यावरनं शनिवारवाड्यावरनं तर बारामती ठेवतो, परंतु हे करत असताना शनिवारवाडा टू हडपसर एक न्यूट्रल झोन म्हणून आम्ही ती स्पर्धा घेतो, एक सायकल रॅली म्हणूया आपण त्याला. आणि या सायकल रॅलीमध्ये जवळजवळ दोन अडीच हजार माझे विद्यार्थी, माझे शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित व्यक्ती असतील, काही सायकलच्या एन जी ओ असतील, अशी लोकं सहभागी होतात. आणि त्या रॅलीमध्ये एक समाजाला एक सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतनं एक समाज प्रबोधन करण्याच्या दृष्टिकोनातनं ट्रॅफिकचा अवेअरनेस असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल किंवा बेटी बचाव असेल, पर्यावरणाच्या संदर्भात संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि खरी स्पर्धा हडपसरवरनं अशी सुटणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये उद्घाटन जे या शनिवारवाड्यावरनं होणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, त्याचप्रमाणे विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब बनसोडे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, त्याचप्रमाणे सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे महासचिव मनिंदर सिंग असतील, त्यानंतर महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर असेल, पार्थ पवार असतील किंवा क्रीडा आयुक्त असतील किंवा सी ओ असतील आपले गजानन पाटील, असे अनेक मान्यवर, त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रातील आजी माजी आमदार, नगरसेवक, प्रतिष्ठित व्यक्ती हे उपस्थित राहून आपण शनिवारवाड्यावरनं या स्पर्धेचं उद्घाटन करणार आहोत. आणि बक्षीस समारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, त्याचप्रमाणे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, त्याचप्रमाणे खासदार सुनीताताई पवार आणि इतर मान्यवर सर्व तिथे उपस्थित राहणार आहे आणि बक्षीस सराम समारंभ आपण करणार आहे. खऱ्या अर्थाने ही स्पर्धा आयोजित करत असताना या सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांचे सर्व पदाधिकारी आपण सर्वजण सहभागी होतात आणि या राष्ट्रीय सायकल स्पर्धेमध्ये आम्हाला मदत करतात. संस्थेच्या वतीने आपण ही राष्ट्रीय साय सायकल स्पर्धा करतच असतो, परंतु खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी वर्षभर विविध उपक्रम आपण राबवतो. त्याच्यामध्ये अकॅडमिक असतील, स्पोर्ट्स असतील, कल्चर असतील, या सर्व उपक्रम जेव्हा आपण राबवतो त्याचं फलित जर आपण पाहिलं अकॅडमिकमध्ये दहावी आणि बारावीचा निकाल पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचा, पुणे जिल्हा, पुणे विभाग आणि महाराष्ट्राच्या ॲग्रिगेटपेक्षा हायेस्ट निकाल हा दरवर्षी संस्थेचा लागतो. तसंच महाविद्यालयामध्ये सुद्धा गोल्ड मेडल, विद्यापीठाचे गोल्ड मेडल असतील किंवा बी एम एसला महाराष्ट्रात पहिला आणि दुसरा असे सुद्धा विद्यार्थी आमच्या येतात. अनेक प्राध्यापक, परत शिक्षक आणि विद्यार्थी यांनी पेटंटसुद्धा मिळवलेले आहे. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये आपण जर पाहिलं तर डिसेंबरमध्ये जसा हा सायकलची स्पर्धा आपण राष्ट्रीय घेतो तशी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आम्ही दरवर्षी बालेवाडी किंवा आमच्या सासवडच्या प्रांगणामध्ये घेतो आणि त्याचंच फलित म्हणून आज संस्थेचे अनेक विद्यार्थी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले. महाराष्ट्र शासनाचा जो क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वोत्तम असा जो पुरस्कार दिला जातो त्याला शिवछत्रपती अवॉर्ड्स म्हटलं जातं. गेल्या वर्षी संस्थेचे दोन विद्यार्थी शिवछत्रपती अवॉर्ड्स आहेत.
त्याचप्रमाणे दिल्ली परेडला जी आपली सव्वीस जानेवारीला आर डी परेड असती, या आर डी परेडमध्ये संस्थेचे कमीत कमी पाच ते सहा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत असतं. अनेक उपक्रम घेतो आपण, त्याच्यामध्ये कल्चरमध्ये सुद्धा प्रोग्राम, अनेक कल्चरमध्ये बेस्ट डान्सर म्हणून आमच्या अण्णासाहेब मगरची सौम्या कांबळे, अनेक ह्याच्या म्हणजे कल्चरमध्ये सुद्धा संस्थेचे विद्यार्थी हे चांगल्या पद्धतीने नाव कमवतात. समा संस्था ही गेले त्र्याऐंशी वर्ष काम करते. एकोणीसशे एक्केचाळीस साली संस्था स्थापन झाली, म्हणजे देश पारतंत्र्यात होता तेव्हापासून संस्थेचं हे जी प्रगती आहे दिवसेंदिवस वाढते, त्याचं एकमेव कारण म्हणजे आदरणीय दादा. दादांनी जेव्हा दोन हजार सहा सात साली या संस्थेची सूत्र स्वीकारली तेव्हापासून संस्था एक चांगल्या प्रगतीच्या दिशेने जात आहे. याचा सर्वांना तुम्हा आम्हाला अभिमान आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीद वाक्याने प्रेरित होऊन संस्था काम करते. क्रीडा क्षेत्रामध्ये अनेक आम्ही दत्तक घेतो विद्यार्थ्यांना. गोरगरिबांची मुलं त्यांच्यात कॅलिबर्स असतील तर त्यांना आम्ही संपूर्ण खर्च शिक्षणाचा संस्था करते आणि तिथे त्यांचं करिअर करण्यासाठी मदत होते. म्हणून ह्या आपण एक राष्ट्रीय सायकल स्पर्धा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, विद्यार्थ्यांना मोटिवेशन आणि विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा करिअर करता यावं या दृष्टिकोनातनं संस्थेच्या वतीने असे अनेक विविध उपक्रम घेत असतो. त्यातीलच हा राष्ट्रीय सायकल स्पर्धा आपण आयोजित करतो. ऑफ महाराष्ट्र यांच्याकडे तुम्ही नावं द्या, आम्ही आमच्या फेसबुकवरनं किंवा इतर ह्याच्यामधनं अनेक एन जी ओ असतील, काही सायकलपटू त्यांना आव्हान पण केलं आहे आणि अनेक इंट्र्या येतात. आज या वर्षी दरवर्षीपेक्षा अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय आणि इतर राज्यातनं स्पर्धक पार्टिसिपेट होतात. कारण याचं कारण की त्यांनी ॲप्रिसिएशन स्टेटमेंट केलेली आहेत. आत्तापर्यंत राज्यात आणि राज्याच्या बाहेर या राष्ट्रीय सायकल स्पर्धा आयोजित केल्या जातात, परंतु या स्पर्धकांना ज्या भौतिक सुविधा असतील, त्यांना चांगल्या प्रकारची बक्षिसं असतील, त्यांची भोजनाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असतील किंवा ट्रॅव्हलिंग अलाउन्स असेल, हे सर्व आम्ही संस्थेच्या वतीने देतो. त्याच्यामुळे सायकलपटू अत्यंत खुश आणि आनंदात येतात. उलट ते आम्हाला आधीच एक दोन महिने वाट पाहत असतात की तुमची डेट फिक्स झाली का, कारण जनरली संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण ही स्पर्धा घेतो. दादांचा वाढदिवस बावीस जुलै असतो, परंतु यावेळेस बावीस जुलै हा मंगळवार येतो, वर्किंग डे असतो आणि जनरली आम्ही सॅटर्डे संडे घेतो सॅटर्डेला, म्हणून ह्या वेळेस एकोणीस जुलैला आपण घेतली आहे. त्याच्यामुळे अनेक इंट्र्या याच्यामध्ये चांगली लोकं आणि सायकलपटू पार्टिसिपेट होतात. डिपार्टमेंटला, ट्रॅफिकला आम्ही पत्र वगैरे दिलं आहे. त्याचप्रमाणे तिथले सामाजिक ज्या संस्था आहेत किंवा स्कूल आहेत त्यांनासुद्धा आम्ही लेखी कळवलेलं आहे. आणि ते ट्रॅफिकचं डायव्हर्शन हो होतं, कारण आता पालखीचे दोन मोठा रोड झाला आहे, त्यामुळे एक वन साईडला पर्टिक्युलरली ज्या वेळेस स्पर्धा जाते त्यावेळेस ट्रॅफिकच्या संदर्भात तिथले स्थानिक पोलीस लोक आणि आमचे कार्यकर्ते, एन सी सीचे काही आमचे विद्यार्थी असतील, हे कंट्रोल करतात. आत्तापर्यंत नऊ वर्ष आम्ही स्पर्धा घेतो. त्याच्या अगोदर चार ते पाच वर्ष बारामती मित्रमंडळांच्या माध्यमातून करतो. आत्तापर्यंत आम्हाला ट्रॅफिकचा काय प्रॉब्लेम आला म्हणूनच आपण ती सुट्टीच्या दिवशी ही स्पर्धा घेतो.